या निवडणुकीला सामोरं जायचं अशा भूमिकेत आल्यावरती आपल्या माध्यमातून परवाच्या दिवशी महायुती जाहीर केली. परंतु ही युती होत असताना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही घड्याळ चिन्ह बाजूला ठेवू आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आपण कमळ चिन्ह बाजूला ठेवून समिती किंवा आघाडी या पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जाऊ अशा पद्धतीनं मी भूमिका घेतली होती. माझ्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी भूमिका घेतली होती. परंतु त्यावरती भारतीय जनता पक्षातल्या नेते मंडळींनी जो निर्णय घ्यायचा तो आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब घेतील, तुम्ही तिथपर्यंत आलं पाहिजे, आपण त्यांच्यापर्यंत सगळे या आपला जो काही निर्णय आहे किंवा जे काही आपल्या घडामोडी आहेत हे त्यांच्यापर्यंत कळवू आणि त्यानंतर CM साहेब जो निर्णय घेतील तो आपण मान्य करूया. म्हणून आम्ही काल मी असेल, माझ्याबरोबर माझ्या पक्षातले सहकारी आणि बाळाभाऊ, चंद्रकांतजी शेटे, इंदर शेट ओसवाल, गणेशजी भेगडे असे त्यांच्याकडचे काही सहकारी काल मुख्यमंत्री मोदयांकडे बैठक झाली आणि त्यामध्ये CM साहेबांनी सांगितलं की आपण राज्यामध्ये महायुती म्हणत असताना आपली महायुती म्हणूनच राज्यात युती आहे आणि आपण घड्याळ चिन्ह, कमळ चिन्ह या आपले प्रमुख चिन्ह असताना आपण ते गोठवणं हे योग्य नाहीये. तुम्ही तळेगावला कमळ चिन्हावरती आमच्या पक्षाचे उमेदवार आणि घड्याळ चिन्हावरती तुमच्या पक्षाचे उमेदवार द्या. त्यावरती मी एक शंका उपस्थित केली. जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कमळ चिन्हावरती इथला म्हणजे तळेगाव दाभाडे नगरपालिकेतला देणार असू तर लोणावळ्यातला देखील मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हावरती तिथे उमेदवार दिला आहे. आम्ही इथं पाठिंबा दिला तर लोणावळ्यात देखील आम्हाला त्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे. त्याबाबत त्यांनी सकारात्मकता दाखवली, परंतु काही बदल करायला लावले. जसं तळेगावमध्ये 2.5 वर्ष करता भारतीय जनता पक्ष आणि पुढच्या 2.5 वर्षांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष, तसंच मग आम्हाला देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पहिला 2.5 वर्षाचा नगराध्यक्ष आणि नंतरचे 2.5 वर्ष हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार, या अशा पद्धतीनं CM साहेबांनी फॉर्म्युला दिला आणि त्या पद्धतीने तुम्ही करा. तळेगावातल्या जागेच्या बाबतीत देखील त्यांनी निर्णय दिला आणि या निर्णयानंतरनं आपल्या समोर आज येऊन जो काही निर्णय झाला युतीच्या बाबत लोणावळा आणि तळेगाव तो आपल्या माध्यमातून मावळच्या जनतेला या ठिकाणी आज सांगण्याकरता ही पत्रकार परिषद बोलवली.
म्हणजेच तळेगाव आणि.